ते ऐकतच नसेल, किचनमध्ये जा, एखादं लाटणं हातात घ्या, आणि तरी एखादा सत्य ऐकतच नसेल तर त्याच्या कमरात एखादी, तुमची इच्छा नाही का? हा, पण जोडीने या. उठा साधू संत, साधा आपुले हित, गेला गेला हा नरदेह मग कैसा भगवंत. एकदा मेल्यानंतर उठता येत नाही. पोरगा मुंबईवरून येतो, बाबा एकदा पहा ना कसे पाहतील आता. हा, डोळे तेच आहेत, हात तेच आहेत, उचलत नाही. एकदा हृदयातला राम निघून गेला तर किती राम उठवायला आले की राम उठत नाही. तुमच्या लक्षात येते ना? हा, नावाचे राम उठवायला आले, नावाचा राम मेला आणि हृदयात राम राहिला नाही तर माणसं उठत नाही. आपण भाग्यवान आहोत. पुनश्च एकदा तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देते. एकल्याचा नवता खेळ म्हणूनही मेळ मेळविला जमविला. या ठिकाणी सर्वच वैष्णव आहेत, माऊली स्वरूप, मुक्ताई स्वरूप हे सगळे विद्यार्थी मला वाटतंय सुनीताताई गजे यांच्या संस्थेत.